अण्णा केदारची झाली हत्या. तेजा, अजित आणि प्रेरणा संशयाच्या घरात. pinga ga pori pinga ही मालिका सध्या एका रंजक वळणावर सुरू आहे. प्रेरणासोबत जबरदस्तीने लग्न करायचं म्हणून अण्णा केदारने तिला किडनॅप केलं होतं. यातच उषा वहिनीने त्याची साथ दिली होती. मात्र वल्लरीने त्याचा हा डाव उलटून लावून प्रेरणाची त्याच्या तावडीतून सुटका केली होती. मात्र या सगळ्या गोंधळामध्ये अण्णा केदारवर कोणीतरी अण्णा केदारवर गोळी झाडून त्याची हत्या केली आहे. तर आता प्रेरणा, अजित आणि तेजा हे तिघेही जण संशयाच्या घरात आहेत. मात्र वल्लरीला या तिघांमध्ये दुसराच कोणतरी सूत्रधार तर वल्लरीला या तिघांमध्ये दुसराच कोणीतरी सूत्रधार आहे असं वाटतंय. तर वल्लरी या त्रिकोणाचा चौथा कोन भेदू शकेल का? अण्णा केदारचा खून कोणी केला आणि नक्की का, हे कारण जाणून घेण्यासाठी pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब करा.